तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कशा बाबतीत माहिती पाहणार आहोत? तर आज आपण माहिती पाहणार आहोत पंतप्रधान पीक विमा योजनेच्या संदर्भात. तर ती माहिती काय असणार आहे? तर तुम्हालाही या योजनेसाठी तक्रार करायची आहे, पण ही तक्रार कशी करायची हे तुम्हाला माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातच माहिती पाहणार आहोत की या पंतप्रधान पीक विम्याची जी तक्रार जी आहे ती कशा प्रकारे नोंदवायची, ती कशा प्रकारे करायची आणि कोणत्या नंबरवरून करायची. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्हाला याविषयी तक्रार करण्यासाठी पीक विम्याची, पंतप्रधान पीक विम्याची तक्रार करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 14447 या दूरध्वनी क्रमांकावर कॉल करायचा आहे. आणि हा कॉल केल्याच्या नंतर या नंबरवरती, हेल्पलाईन नंबरवरती कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला कशाही प्रकारचं शुल्क लागणार नाही. हा नंबर जो आहे तो टोल फ्री असणार आहे. आता तुम्ही फोन केला आहे तर फोन केल्याच्या नंतर तुमचा जो त्या कॉलवरती जो संबंधित कृषी अधिकारी असेल त्याने फोन कॉल उचलल्यानंतर तुम्हाला पुढील प्रक्रिया काय करायची आहे? तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे कागदपत्र आहेत आणि तुमच्या ज्या काही या विम्याबद्दल समस्या आहेत त्याच्याविषयी माहिती तुम्हाला त्या संबंधित अधिकाऱ्याला द्यायची आहे की तुमच्या काही कागदपत्रात काही चूक असेल किंवा दुसरे काही इतर कोणतीही देखील समस्या असेल तर ती तुम्ही त्या अधिकाऱ्याला सांगू शकता की तुम्हाला पीक विमा मिळण्यापासून कशा प्रकारची समस्या आढळते, कोणती अडचण येते, याविषयी माहिती तुम्हाला त्या अधिकाऱ्याला द्यायची आहे. आणि ही माहिती दिल्याच्या नंतर तुम्हाला एक तिकट ID जो आहे तो प्राप्त करायचा आहे. आणि तो ID घेतल्याच्या नंतर तुम्ही जी तक्रार नोंदवलेली आहे, तुम्ही जी तक्रार समोरच्या अधिकाऱ्याला केलेली आहे तिच्याबद्दल संदेश जो आहे, तिच्याबद्दल जी तुम्हाला त्यांनी माहिती दिलेली आहे ती एका SMSद्वारा तुम्हाला ती प्राप्त करायची आहे. ती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एका SMSद्वारे घ्यायची आहे. आणि हे झाल्याच्या नंतर तुम्ही जी काही तक्रार केलेली आहे ती प्राप्त करून त्यांनी सांगितले, त्यांनी जो पर्याय तुम्हाला सांगितलेला आहे की या तक्रारीवरती आता काय उपाय करायचा आहे ती तपशील घेऊन तुम्ही पुढील प्रक्रिया जी आहे ती करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला या प्रधानमंत्री पीक विम्याची जी आहे ती तक्रार नोंदवायची आहे आणि तिचा तक्रार नोंदवायचा नंबर पण आपण आताच सांगितलेला आहे. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी, शेतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.